नमस्कार मंडळी, मनोरंजन सृष्टीतनं अधूनमधून बऱ्याचशा जोड्या विभक्त होत आहेत असं ऐकायला मिळतंय. अशातच आता प्रसिद्ध मराठी अभिनेत्रीचा घटस्फोट झाल्याचं सोशल मीडियावर जाहीर करण्यात आलं आहे. तर ही मराठमोळी अभिनेत्री आहे मुग्धा चाफेकर. पती रवीश देसाईसोबत ती लग्नानंतर नऊ वर्षांनी विभक्त होत आहे. तिच्या पतीने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत घटस्फोट जाहीर केला आहे. मुग्धा चाफेकरने मराठीसह हिंदी मालिकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या. मुग्धाबद्दल बोलायचं झालं तर तिने आजमाईश या हिंदी सिनेमात बालकलाकार म्हणून काम केलं होतं. यानंतर ज्युनियर जी या मालिकेत ती शैली भूमिकेत झळकली होती. यानंतर दोन हजार सोळा साली तिने त्या मुझसे दोस्ती करोगी या हिंदी मालिकेत तिने प्रमुख अभिनेत्री म्हणून काम केलं. परंतु तिला खरी ओळख मिळाली ती म्हणजे धरती का वीर योद्धा पृथ्वीराज चौहान या मालिकेत तिने राजकुमारी संयोगिताची भूमिका साकारली होती. तिची ही भूमिका घराघरात लोकप्रिय झाली. या मालिकेपाठोपाठ धरमवीर, मेरे घर आई एक नन्ही परी, सजन रे झूठ मत बोलो, गोलमाल है भाई सब गोलमाल है या मालिकेत तिने महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या होत्या. तर नुकतीच ती कुमकुम भाग्य या मालिकेत सुद्धा झळकली होती. तर रवीश देसाई आणि मुग्धाबद्दल सांगायचं झालं तर दोन हजार चौदा साली मुग्धा सप्तरंगी ससुरालमध्ये झळकली होती. यामध्ये तिच्यासोबत रवीश देसाई सुद्धा हा मुख्य भूमिका साकारताना दिसणार होता. यानंतर या दोघांमध्ये मैत्री झाली, त्यानंतर प्रेम झालं आणि दोन हजार सोळामध्ये त्यांनी लग्न केलं. अखेर लग्नाच्या नऊ वर्षानंतर या दोघांनीही वेगळं होण्याचा निर्णय घेतला आहे. तर अभिनेत्रीच्या मराठी इंडस्ट्रीतील कामाबद्दल सांगायचं झालं तर मुग्धाने दोन हजार अठरामध्ये आलेल्या गुलमोहर या मालिकेतून मराठी मनोरंजन विश्वात पदार्पण केलं होतं. या मालिकेत ती आरोह वेलणकर सोबत झळकली होती. यानंतर दोन हजार बावीसमध्ये तिने रूपनगर के चिते आणि चेता हे दोन मराठी सिनेमे सुद्धा केले होते.